ए प्रीती चल ना तुला सोडतो जा तिकडे मला बोलायच तुझे का का म्हणजे किती इग्नोर करतो एवढं काय चिडतीस रे यार सोडतो की तुला मी मी माझं माझं पाय पाय जाईन जातो आता मी घरीच चाललोय त्याच घरी चाललोय म्हणून तरी बरंय म्हणून तो म्हणतोय सोडतो तुला आस्ता एवढा रोसवा फोगा चल तू सोडतो काही नको मी माझं माझं जाईन का म्हणजे किती बहिणी सांगितलं मी कि बघा तुमची अशी करते बहीण म्हणून मग तू कसा वागवतो कसा वागवतो काय वागतो मी तुला एवढं तेवढं चालणार चेष्टा होतच असते इतके दिवस असते का पण मग तू कसा रे कसं भांडत राहतो इग्नोर तर किती तू मी इग्नोर केलं तुला मग तू इग्नोर आ... करते मला करतो कधी प्रेमाने बोलतो माझ्याशी मग मा? कधी बोललो हे असं तुझं बोलणं काय बोलायला बोला गेलं का बोलायला तू किती भाव खाल्ला आज ठीक आहे मुलींनी भाव खायचा असतो पण इतका पण मग आम्ही खायचं असं तुम्ही नसतो खायच आम्ही म्हणतो सोडवत काय म्हणलं सोडवायचं तू पटली आता मला उलटी कितीही कराय पाहिजे सांगायचं तशी भावाला त्यांना सांगायचं तुझ्या बापापर्यंत कळवायचंय एकाच घरात दोन बहिणी आलो किती असं का तुमच्या तुमच्यात होईल काहीतरी आमच्यात नाही काय म्हणणार पण मग तू मला नको इग्नोर करू सगळ्या गोष्टी धरून नाही करणार काय नाही करणार करतो तू होतच असतं एवढं तेवढं काल मी किती बोलत होते तुझ्याशी चल आपण जाऊ पिझ्झा खायला जाऊ पिझ्झा खायला जाऊ नाही मला फोनवरच बोलायचं कोणाशी बोलत होतो टाइम तू ऋषीवर बोलत होतो त्याचं काम होतं मग मला गेलं पाहिजे आता तुला पटल्यानंतर एवढं काय नसतं बाकीचे काम केले पाहिजे थोडस लग ना लागणार पैसे जमा करते हा का खरं मग मग तू चांगले मला नाही बोलला पण तू आता तुला काय बोलायचंय सगळं तुझ्या वडिलांशी बोलायचं तुला बोललंय लग्न करायचं बस इथपर्यंत ठीक आहे तू काय बोलायचं आपण फिरायला इकडे जाऊ ठीक आहे चालेल मग असं सांगायचं ना पण इग्नोर नव्हतं करायला पाहिजे तू बोलायचं ना बाई मी कामात असतो असं तसं मी समजून घेतलं असतं तसं तू जे काही ते आपल्यासाठीच करतो ना मग सुरवातीला तुझ्या मागे येण्यासाठी तुला पटवण्यासाठी घरापर्यंत सोडायला यायचो आता काय आता फक्त घरी न्यायचंय किती राहत राहिले त्याच घरी फक्त लग्न करून आणायची दोन्ही बहिणी दोन भाऊ असं कुठं आहे का आपल्या गावात तरी आहे का नाही तस आहे तस एवढं सुंदर हरिण माझ्या तावडी सापडलो किती लावणार तर कोणाला लावणार मग मग मी तुला आतापासूनच मुखानी वगैरे असं तयारी चालू आहे माझी ती लक्षात राहत नाही माझ्या जास्त भारी मग काय बर तू मग पप्पांना बोलणार आहे ना हा मी नाही बोलणार मी वहिनी पुढे घालणार मी म्हणले काय ती म्हणते ना पूर्ग बावळे स्वतः स्वतः मी तुला घरच्यानी तुझ्या वडिलांना पण ताईला ताई बोलणार नाही ना काही आपण दोघ संघ सांगण्यापेक्षा मी हळूहळू तुम्ही तुम्हीच एखादी बघा कशाला वागता घरातच आहे असं काहीतरी करावं लागेल ना खरे अस्लॅन करत हा म्हणून तू आवडत नाही का म्हणजे चांगलं आहे मस्त अजून काय बोलणार आहे का यायची घरी बरं चल जाऊ पण हां मला पिझ्झा खायला घालायचं बाहेरचं लई खाल्लेलं हा प पटई पचायचं नाही थोडंसं हेल्दी बन चांगलं बन असंच असतं तुझं वडापाव खाणारे पोरं रन तू पिझ्झा चालू करायचा आम्ही वडापाव दोन दोन काय तीन तीन खाना बॅट जाऊ दे चॉकलेट तरी येशील एक कॅड कॅडबरी मस्त चालेल डेअरी मिल्क चालेल बर बसु। बसु। चाले। बस चल बस हॅलो हां